नमस्कार मित्रांनो, G Tech Marathi च्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. म्हणजे जे गरीब लोक आहेत, जे बेघर आहेत, अंध अपंग आहेत, दिव्यांग आहेत किंवा ज्या घरामध्ये पंचवीस वर्षापासून आर्थिक सा म्हणजे साक्षरता नाही आहे किंवा ज्या घरामध्ये पुरुष नाही आहे, फक्त स्त्री आहेत, अशा लोकांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही महत्त्वाचा आहे म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. जर तुम्ही या निकषात बसत नसाल तर तुम्ही दुसऱ्या व्यक्तींना हा म्हणजे जे लोक या निकषात बसतात अशा लोकांना तुम्ही हा फॉरवर्ड नक्कीच करू शकता, म्हणजे त्यांना याच्या योजनेचा नक्कीच लाभ घेता येऊ शकतो. तर या योजनेबद्दल फारशी काही सांगायची गरज नाही आहे. अगदी ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत बऱ्याचशा लोकांना या घरकुल योजनेबाबत बऱ्याचशी माहिती आहे. म्हणजे लोकांना प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण प्लस या योजनेच्यापेक्षा घरकुल योजना ही या नावाने जास्त ओळखली जाते. तर ह्या योजनेचे निकष सर्वच लोकांना बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, पण या निकषामध्ये नेमका आता सध्या काय बदल झाला आहे ते आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. म्हणजे आता तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपले ग्रामविकास मंत्री आपले शिवराजसिंग चौहान यांचा एक कार्यक्रम झाला पुण्यामध्ये तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. तर या कार्यक्रमामध्ये त्यांनी नवीन नवीन जे निकष आहे याबद्दल थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर ते आपण इथे सांगूया. तत्पूर्वी ही घरकुल योजना काय आहे ते थोडक्यात सांगण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. तर ग्रामीण भागामध्ये कच्चे घर असणाऱ्या किंवा बेघर कुटुंबांना मूलभूत सुविधांसोबतच घरकुलाचा लाभ देण्यासाठी केंद्र सरकारने ही योजना राबवली आहे. ही योजना आधी इंदिरा आवास योजनेने ओळखली जायची, पण एक एप्रिल दोन हजार सोळापासून या योजनेत नावात म्हणजे योजनेच्या नावात बदल केला असून ती योजना प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण प्लस या नावाने ओळखले जाऊ लागले, म्हणजेच घरकुल योजना आहे. ते योजनेतून सामाजिक आणि आर्थिक जात जण गणनेनुसार दोन हजार अकरा आणि आवास दोन हजार अठराच्या सर्वेक्षणानुसार लाभार्थ्यांची निवड केली जात होती. पण यात आधी खूप जाचक अटी होत्या, त्या आता थोड्याशा शिथिल करण्यात आल्या आहे. तर शिवराजसिंग चौहान यांनी पुण्यातल्या कार्यक्रमामध्ये बऱ्याचशा आकडेवारी सांगितली. त्या आकडेवारी काही मी काय तुम्हाला सांगत नाही इथं, ते आकडे आपल्याला महत्त्व पण नाही आहे. आपल्याला निकष काय आहे आणि त्यात नेमके बदल कसले झालेले आहेत ते सांगणं महत्त्वाचं आहे. तर आधी काय होतं निकष की जे बेघर कुटुंब आहेत त्यांना आधी प्राधान्य दिलं जायचं आणि कच्चे घर असणाऱ्यांना प्राधान्य दिलं जायचं. पण त्यात अडीच एकरापेक्षा म्हणजेच दोन हेक्टरापेक्षा दोन हेक्टरपेक्षा जास्त शेती सिंचनाखाली असेल अशा शेतकऱ्यांना अपात्र ठरवण्यात आलं होतं. पण नवीन नियम असून आता नवीन नियमानुसार दोन हेक्टरपेक्षा जास्त शेती असणाऱ्या किंवा ती शेती सिंचनाखाली असणाऱ्या लोकांना आता पात्र ठरवलं जाणार आहे. त्यासोबत त्यासोबतच पाच हेक्टर, दोन हेक्टर कोरडवाहू यांनासुद्धा आता याचा लाभ मिळवता येणार आहे.
तर आधी फ्रीज किंवा तुमच्या घरी लँडलाईन फोन असेल किंवा टू व्हीलर असेल, अशा बेघर कुटुंबाला यातून लाभ दिला जात नव्हता, पण आता त्यांनासुद्धा या गोष्टीचा लाभ मिळत होणार आहे. तसेच ज्यांच्याकडे फिशिंग बोट आहे अशा लोकांनासुद्धा याचा लाभ मिळणार आहे. तसेच महिला ज्या महिन्याला दहा हजार रुपये कमायच्या आधी ते आता जवळपास पंधरा हजार गेला आहे. म्हणजे जर तुमचं इन्कम म्हणजे दर महिलाचं इन्क एखाद्या महिलाचं इन्कम जर महिन्याला पंधरा हजार असेल तर अशी व्यक्तीसुद्धा, अशी महिलासुद्धा या गोष्ट या योजनेचा आता लाभ घेऊ शकतो आहे. तर बरेचसे नियम यामध्ये आहेत, निकष होते, म्हणजे जवळपास तेरा निकष आहेत यामध्ये. त्यातल्या तीन निकषामध्ये आता थोडीशी शिथिलता देण्यात आली आहे, ते तर आपण तुम्हाला सांगितलेच. शिवाय म्हणजे या आधीची मंत्रिमंडळाची बैठक झाली होती, म्हणजे जो ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये जी मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यामध्ये सर्वसाधारण क्षेत्रामध्ये जवळपास त्या घरकुलाला एक लाख वीस हजार ही अमाऊंट देण्यात येत आहे. आणि जर डोंगराळ भाग असेल किंवा नक्षलवादी एरिया असेल तर अशा एरियामध्ये एक लाख वीस हजार ते सॉरी एक लाख तीस हजार ही रक्कम देण्यात येते. तर आता आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्याने सर्वेक्षण होणार आहे. म्हणजे जे लोक यापासून वंचित राहिलेले आहेत, म्हणजे खरोखरच त्या लोकांची पात्रता आहे या घरकुल मिळवण्याची, अशा लोकांची जी अपात्र ठरवण्यात आलेली आहे अशा लोकांचे आता पर पुन्हा सर्वेक्षण होणार आहे महाराष्ट्रामध्ये आणि पुन्हा नवीन यादी तयार करण्यात तयार करण्यात येणार असून त्यांचासुद्धा या गोष्टी म्हणजे या योजनेमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. दोन हजार एकवीसच्या सर्वेक्षणानुसार यामध्ये जे निकष आहेत ते आपण जे जे पात्रता आहेत ते आपण तुम्हाला आधी सांगितले. म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये जर प्रौढ व्यक्ती नसेल किंवा एखाद्या व्यक्तीमध्ये स्त्री असेल किंवा अंध अपंग व्यक्ती असेल, भूमिहीन असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं वय सोळा ते एकोणसाठ वर्षे वयोगटात असेल, असे लोक या गोष्टीसाठी या योजनेसाठी पात्र हे होत असतात. आता म्हणजे दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तीन लाख सहा हजार एकशे सदतीस कोटी रुपये या घरकुलासाठी मंजूर करण्यात आले आहे. म्हणजे त्यासाठी या गोष्टीची मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे आता या पाच वर्षामध्ये बरेचसे घरकुल हे येणार आहेत. म्हणजे तुम्ही आता बघू शकता महाराष्ट्रामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी या घरकुलाविषयी काहीतरी बोलणं झालं, त्या का मी व्यवस्थित बघितलं नाही आहे, तो पण तुम्ही न्यूजमध्ये किंवा या गोष्टीमध्ये त्यामध्ये त्यांचे जे जे स्पीच आहे ते तुम्ही बघू शकता. थोडक्यात म्हणजे काय, यामध्ये जे तेरा अटी होत्या त्या तेरा अटीपैकी तीन अटी ह्या थोड्याशा शिथिल करण्यात आलेल्या आहेत, त्या आपण या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. कारण की तुम्ही या निकषात बसत नसाल किंवा बसतही असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता. आणि आता नवीन सर्वेक्षण होणार आहे, त्यामुळे तुमचं नाव कसं येईल यासाठी नक्कीच प्रयत्न करा. बऱ्याचशा लोकांना या गोष्टीबद्दल माहिती तर आहे, निकष पण माहिती आहे, पण नेमकं आता बदल काय झाला आहे हे गोष्टी पण माहिती नाही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे ते अप्लाय करू शकतात. अप्लाय करायला काही हरकत नाही, तो आपला नंबर लागो ना लागो ही नंतरची गोष्ट आहे. सो बी पॉझिटिव्ह. तर चला ह्या व्हिडिओला आपण इथेच थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला जर यातून काही मिळालं असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त लोकांना ह्या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे त्यांना याचा लाभ घेता येईल. तर चला थांबूया आपण.